शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळा यूट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, मी आलो आहे सा सांगोला या ठिकाणी. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात टॉपचा बाजार या ठिकाणी भरवला जातो, विशेष करून बैलगाड्या शर्यतीसाठी. अ, मित्रांनो, या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपण बैलाची किमती, शर्यतीची बैल कशा पद्धतीने, त्यांचा व्यवहार कशा पद्धतीने चालतो याविषयी संपूर्ण आपण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसल्याही प्रकार प्रकारचा स्किप न करता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा करायला विसरू नका. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो पाहू शकतो. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, कोण आपले का?
हो, आपला.
काय सांगता किंमत त्याची?
घेतलाय आपण आज.
घेतला, सौदा झाला का?
हो.
कितला घेतलेला?
हा पासष्ट हजार रुपयाला घेतला.
पासष्ट हजार रुपयाला. जातीवर कसं आहे ते?
हा म्हैसुरीमध्ये आहे, पण प्युअर म्हैसुरी नाही, दुधल म्हैसुरीमध्ये.
हां, शर्यतीसाठी घेतले का?
हो, शर्यतीसाठी.
हां हां हां. कुठून आले बाजारला?
आम्ही पेठनाका इस्लामपूर.
कसं आहे बाजारात?
चांगला आहे बाजारात.
चांगला आहे बाजार.
हो.
कितला घेतलं सांगितलं?
हा पासष्ट हजार रुपयाला घेतला.
पासष्ट हजार रुपयाला.
हो.
मित्रांनो, या पाहू शकता, या वासराची सौदा झालेला आहे. पासष्ट हजार रुपयाला त्यांनी घेतलेला आहे. कमेंट करून नक्कीच कळवा. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अक्षय वाघमारे.
बरं.
मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो एकावन्न सातशे नव्याण्णव तीस.
हां, धन्यवाद. शेठ नमस्कार.
हा नमस्कार.
अ, को- अ, कुठून आले, व्यापारी की शेतकरी?
अ, व्यापारी का?
व्यापारी. काय सांगितली किंमत त्याची?
त्याची किंमत सत्तावीस हजार सांगितली.
अ, किती महिन्याचं?
एक पाच साडेपाच महिने जाईल, सहा महिने सहा महिने.
साडेपाच महिन्याचं. अ, काय म्हणतो सांगोला बाजाराचं?
सगळं बाजार तेजीत आहे सगळा, फुल गिरायक आहे पूर्ण ते.
हां हां. काय व्यवहार बसले कमी जास्त?
हा, होतं की कमी जास्त.
कितीपर्यंत?
तरी सतरा अठरा या वीसच्या लेवल.
हां हां. अ, किती आणले ते? एक आहे, दो- दोन वासरं आहेत?
सहा आठ नऊ आहे ते, पाच सहा आहे.
हां. हे जातीवर कसं जातीवर कसं आहे?
हे जातील प्युअर खिलारी मध्ये.
प्युअर खिल्लार आहे शर्यतीसाठी.
हो, शर्यतीला रेसला.
मित्रांनो पाहू शकता, त्यांनी किंमत सांगितलेली आहे. अ, तुम्हाला जर पाहिजे असेल त्यांच्याकडे त्यांच्याकडे नक्कीच भे- भेटून जाईल. जर क- शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर अ, नंतर भेटेल का?
चालते चालते भेट.
अ, नंबर आणि मो- नाव सांगा.
माझं नाव शिवाजी रामहरी इंगवले, गाव खरसुंडी.
बरं. बरं.
फोन नंबर सत्तर सत्तावन्न पन्नास एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
बरं. धन्यवाद. शेठ नमस्कार.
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 कुठून आले बाजारला?
नंदगाववरून.
नांदगाव, तालुका जिल्हा?
धाराशिव.
काय म्हणतो का सांगोला बाजार?
चांगला आहे तर पण का मार्केट पडून मागते.
बैल आपले का?
हा.
काय सांगता किंमत त्याची?
साठ हजार.
साठ हजार. कुठल्या जाती जा जातीवर कसं आहे ते?
आलं माय.
खानम.
हां,
अं, काय व्यवहार बसले कमी जास्त?
कमी जास्त करू की.
कितीपर्यंत?
पंचावन्न पदार्थ.
पंचावन्नपर्यंत.
हां.
तर मित्रांनो हनम हनम केलर आहे. त्याची किंमत चार वर्षाचं मित्रांनो साठ हजार त्यांनी किंमत सांगितलेलं आहे. पन्नास हजारापर्यंत कमी जास्त व्यवहारामध्ये सांगितलेलं आहे. तर अं, किंमत काय झाली पाहिजे नक्कीच कमेंट करून कळवा मित्रांनो. आणि कसा वाटला ल- नक्की लाईक करून लाईक करा आणि कमेंटद्वारे नक्कीच कळवा मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बसवराज बंडेशा बशेट्टी.
बरं, मोबाईल नंबर?
राहुल पंच्याण्णव अकरा एकोणऐंशी
हां एकोणऐंशी
त्रेचाळीस चौऱ्याण्णव.
त्रेचाळीस चौऱ्याण्णव. मित्रांनो पाहिजे असेल तर असंच काहीतरी अ, त्यांना पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. तर अ, काका धन्यवाद. शेठ नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
अ, हे खोंड आपलं आहे का?
हा आपला.
अ, काय सांगितलं किंमत त्याची?
पंचवीस हजार सांग.
पंचवीस हजार रुपये.
हा.
किती महिन्याचं आहे?
सहा वर्षाचा.
सव्वा वर्षाचं आहे.
हा.
का दात वगैरे लावलं नसेल तर?
नाही नाही, ते ते अजून
हां हां. अ, काय किंमत सांगितली त्याला?
पंचवीस.
पंचवीस हजार. काय व्यवहार बसले कमी जास्त?
एवढं काय तर होणार थोडं बाबा तर का.
कुठून आले बाजारला?
हा, हे तर सुतगिरणी पाठीमान.
बाजारला कुठून आले? बरं, काय म्हणतो बाजाराचा बाजार काय म्हणतो आजचा?
बाजार आहे ना, चालू आहे असा गिरायक.
हां हां हां. मित्रांनो पाहू शकता पंचवीस हजार रुपये त्यांनी सांगितलेलं, बारा वर्ष अं, म्हणजे बारा महिन्याचं ते. तर कमेंट करून नक्की कळवा कसं वाटलं ते. आ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर. नाव आणि मोबाईल नंबर.
उत्तम शेंबडे.
बर, मोबाईल नंबर.
हे मोबाईल नंबर सांग रे.
Mobile number.
बहात्तर अठरा पंच्याऐंशी एकोणीस एकोणीस.
धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
मंगळवेढा.
अं, कसं आहे का काय काय म्हणतो आज बा- बाजार?
चांगला आहे.
चांगला आहे की? हे घेतलं का कुणाचं? तुमच्या घेतलं विकत?
हे आमचंच आहे.
घेतलं का विकायचं आहे?
विकायचं आहे.
विकायचं आहे.
हा.
काय सांगितलं किंमत त्याची?
ह्याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हा.
दातावर कसं आहे?
दाताला जोड आहे.
काय अं, पासष्ट हजार सांगताय का?
हा.
काय व्यवहारात कमी जास्त?
होतंय की.
कितीपर्यंत?
अ, साठ.
साठ हजारपर्यंत.
हा.
मित्रांनो अं, पाहू शकता दोन दात लावलेलं, पासष्ट हजार त्यांनी किंमत सांगितली. व्यवहारात बसल्याच्या नंतर साठ हजारपर्यंत त्याने अं, त्याने सांगितलेलं आहे. मित्रांनो अं, तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच कळवा. आवडल्यास नक्की लाईक करा. दादा ना नाव आणि मोबाईल नंबर.
दिनेश शिवाजी पाटील.
बर.
मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा एकोणचाळीस एक्क्याऐंशी एक्क्याण्णव.
बर. हम्म. हम्म. जातीवर कुठला आहे?
हे म्हैसूरला.
म्हैसूर जाते का?
हा.
मित्रांनो म्हैसूर जातीचं आहे. साठ हजार त्यांनी किंमत अं, व्यवहारात बसल्याच्या नंतर कमी जास्त सांगितलेलं आहे. जर अं, पाहिजे असेल किंवा आवडला असेल तर त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांनी, तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. धन्यवाद दादा.
हा.
ए घे, ठेव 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 ठेव
पैसे नाही बघितलेला आम्ही माणसं आहे अजून तुला देऊ का दहा हजार?
ठेव ठेव लय या पटक्यात गंगाळा आहे.
मित्रांनो, व्यवहार चालू आहे, कशा पद्धतीने व्यवहार चालतो आपण पाहतो लाईव्ह.
द्या लय बा द्या की. आता ते झालं की जवळ्यात या- येईलच आम्ही राहतोच आहे. नाही जवळ खर्च दोनच दिवसात येणार.
जवळ्यात मरतोय जा.
बरं घरी आले अहो. घरी आले होती आपण काय त्याला ए त्या कोंबड्याकडे मार्के पैसे.
मित्रांनो पाहू शकता अतिशय चांगल्या क्वालिटीचे या ठिकाणी कोंडा सांगोला बाजारामध्ये पा पाहायला भेटतील. मित्रांनो, पाहिजे असेल तुम्हाला घ्यायचं असेल तर सांगोला बाजार नक्की एकदा अवश्य भेट द्या. अतिशय चांगल्या क्वालिटीचे आणि टॉप क्वालिटीच्या ठिकाणी शर्यतीसाठी टॉप क्वालिटीचे खोंड या बाजारामध्ये. सांगोला बाजार म्हटलं की सगळं महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात सुप्रसिद्ध बाजार या ठिकाणी भरला जातो. दादा नमस्कार, कुठून आले बाजारला?
नमस्कार. पंढरपूर.
पंढरपूर. काय सांगता कालवडीची किंमत?
तीस हजार रुपये.
किती महिन्याचे?
दीड वर्ष वय आहे.
दीड वर्ष. दातावर कसे?
आदत आहे.
गाभण वगैरे आहे का?
नाही, भरलेलं नाही, लावलेलं नाही.
नाही. बरं, किती किती वर्षाचं सांगितले?
दीड वर्ष.
पस्तीस हजार किंमत सांगितली का?
तीस हजार.
तीस हजार रुपये. काय व्यवहारात बसले कमी जास्त?
होय.
कितीपर्यंत?
पंचवीसपर्यंत.
पंचवीसपर्यंत. मित्रांनो पाहू शकता तीस हजार त्यांनी किंमत सांगितलेली आहे. कालवड आहे, खिल्लार कालवड आहे, त्या त्याची किंमत काय झाली पाहिजे नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. काय म्हणतो सांगोला बाजाराचं?
चांगला बाजार आहे.
चांगलं आहे ना? तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रवीण पाटील, पंढरपूर.
बरं बरं,
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौपन्न पन्नास सत्तावन्न.
ओके, धन्यवाद. मामा नमस्कार, कुठून आले बाजारला?
कमलापूर ना
कुठला तालुका कुठला आहे?
सोलापूर.
सोलापूर. बरं, काय सांगता की याची किंमत? याची किंमत काय सांगताय?
पन्नास हजार सांग.
पन्नास हजार. किती महिन्याचं वासरू?
चौदा महिन्याचा.
चौदा महिन्याचं आहे. पन्नास हजार. काय व्यवहारात बसल्यावर कमी जास्त? व्यवहारात बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
व्यवहारात बसले कमी जास्त करू.
कितीपर्यंत? कितीपर्यंत?
पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीसपर्यंत. चौ बारा महिन्याचं का चौदा महिन्याचं आहे?
चौदा महिने.
चौदा महिन्याचं आहे. मित्रांनो पाहू शकता. जातीचं जातीवर कुठलं आहे? कुठल्या जातीचं आहे? देशी खिलार ना? देशी खिलार मित्रांनो पाहू शकता. पन पन्नास हजार त्यांनी किंमत सांगितलेली आहे. कमी जास्त व्यवहारामध्ये त्यांनी जर बसायला गेलं तर पंचेचाळीस हजारपर्यंत कमी जास्त होईल. मामा तुमचं ना नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
जयवंत मारुती वर्ष.
बरं, मोबाईल नंबर.
Mobile number.
शेतकरी नमस्कार.
नमस्कार.
खोंड आपलं आहे का?
हम्म.
काय सांगता किंमत त्याची?
त्याची एक लाख रुपये.
एक लाख रुपये. दा किती महिन्याचं आहे?
पंधरा सोळा महिन्याचा.
सोळा महिन्याचं. दातावर कसं आहे?
आजच आहे.
आदत. एक लाख रुपये किंमत सांगितली का? काय का व्यवहारात बसलो कमी जास्त?
कमी जास्त होईल.
कितीपर्यंत?
काय आता मागितल्याशिवाय काय.
तरी पण तुमची इच्छा म्हणजे कितीपर्यंत कमी जास्त होईल, तुम्हाला काय वाटतं?
दहा एक हजार कमी कर.
बरं, कुठून आले बाजारला?
विजोरी.
काय म्हणतो सांगोला बाजाराचा? सांगोला बाजार काय म्हणतो आजचा?
चांगला आहे.
चांगलं आहे ना? त्यामुळे पाहू शकता लाख रुपये त्यांनी किंमत सांगितली. आदत आहे, अतिशय टॉप क्वालिटीचं या ठिकाणी आपण कोण पाहतोय. शर्यतीसाठी दा धावल का तो?
दाखवली की त्याला काय दावा.
हां हां बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आदत बच्चा आहे अजून. दत्तात्रय निवृत्ती बिशे.
बस,
सत्याऐंशी सदुसष्ट तेहतीस पंचावन्न सत्तर.
धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
बैल आपलं आहे का?
हां,
काय सांगता किंमत त्याची?
त्याची सव्वा लाख सांगतो.
सव्वा लाख. किती महिन्याचं आहे?
हे अडीच वर्षाचा आहे.
अडीच. दातावर कसे आहे?
दोन दाते.
काय व्यवहारात बसलो कमी जास्त?
बसल्यावर करू काय ते कमी जास्त.
बरं, काय म्हणतो सांगोला बाजार आजचा?
हा, सांगोला बाजार आजचा तसा पडीकच बाजार आहे, पण बाजार चांगला आहे त्यांना.
सांगोला बाजार काय म्हणतो आजचा? बरं, दातावर के दोन दात आहे का?
हां, दोन दात.
सव्वा लाख रुपये किंमत सांगितली. मित्रांनो अतिशय क चांगल्या क्वालिटीचा बैल आहे. सव्वा लाख रुपये किंमत त्यांनी सांगितलेली आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अशोक मारुती इंगोले.
हां
पंच्याण्णव झिरो तीन सदोतीस एकसष्ट बावन्न.
हां हां असे कोंड न नंतर म्हणजे कोणाला पाहिजे असेल तर भेटतील का?
होय, भेटतील की.
नक्की मित्रांनो, पाहिजे असेल तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट त्यां त्यांना नंबर दिलेला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करून त्यांचे संपर्क साधू साधू शकता. मित्रांनो, ते आवडल्यास नक्की लाईक करा. तर चॅनल नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन ऑन करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. काका धन्यवाद.
धन्यवाद.
हा, दुसराच होता. आहे दुसरा एक पाडलाय, अजून एक शिल्लक आहे.
नाही नाही, शिल्लक मी झाला चौसा.
झाला की बरोबर. आता तुम्हाला गेलं मग दुसरा तर किती झाला कळेल की. हा, होय होय, वरीस काढल्या चार सहा महिन्याचा दुसरा आहे असं तर कळलं ना.
नाही कळलं पण
काय सुद्धा नाही, एक रुपा बरोबर एक रुपया बस्तर असलं तर बैल घेऊन राहतो.
मित्रांनो पाहू शकता अतिशय टॉप क्वालिटीचे खोंड या ठिकाणी आहेत. यांची किमती जाणून घेऊयात, किती महिन्याचे आहेत, दातावर कसे आहेत, नक्की जाणून घेऊयात.
नाही अजून निघणार तर थोड्या वेळाने.
तसेच नमस्कार, कुठून आले बाजारला?
नमस्कार बोला. चिंचोलीवरून.
चिंचोली.
हां,
अ, क- तालुका जिल्हा कुठे?
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, कसा आहे बाजाराचा?
आजचा बाजार म्हणजे मंदीतच आहे तसा.
हं, किती आणलेत ब- खोंड?
तीन आहे.
दोन. हे तुमचेच आहेत का तिन्ही पण?
हा, ते
काय सांगता किमती?
या जोडीची एक दहा त्या.
एक लाख दहा हजार रुपये.
हं.
दातावर कसे आहेत?
ही बिन दाते, ती दोन दात आहे.
किती महिन्याचे आहेत?
मी तिथं
ही दो
बरं, किती महिन्याचे आहेत? किती महिन्याचे आहेत?
एक अडीच वर्षाचा आहे, एक दोन वर्षाचा आहे.
हां हां. काय एक लाख दहा हजार रुपये.
गिरायकच नाही राव, असं बोलत
काय व्यवहारात कमी जास्त?
ना
गिरायक.
काय व्यवहारात कमी जास्त?
होईल की बसल्यानंतर काय ऐंशीपर्यंत.
कितीपर्यंत? ऐंशीपर्यंत. मित्रांनो पाहू शकता एक लाख दहा हजार त्यांनी सांगितले आहे, ऐंशी हजारापर्यंत त्यांनी कमी जास्त व्यवहारामध्ये सांगितलेलं आहे. आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो. तर तुमचा नोबा नंबर आणि अं, नाव सांगा तुमचं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन एकतीस सत्तर.
हां, बरं, नाव?
नाव सांगा.
दत्ता बंडकर.
धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता अतिशय चांगल्या क्वालिटीचे बैल या ठिकाणी. सांगोला बाजार म्हटलं की सगळ्यात अ, टॉपचा बाजार, विशेष करून बैलगाडी शर्यतीसाठी अ, बाजार हा भरवला जातो. पाहू शकता त्यांच्या किमती आणि अ, आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो, नक्कीच पाहू शकता. शेठ नमस्कार, कुठून आले बाजारला?
नमस्कार. जतवरून.
काय म्हणतो सांगोला बाजाराचा?
बाजार चांगला आहे.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी आहे.
काय सांगता किंमत?
ते पस्तीस हजार.
जातीवर कसं आहे ते?
देशीमध्ये आहे.
देशी खिल्लारमध्ये.
हां,
किंमत काय सांगितली?
ते पस्तीस हजार.
पस्तीस हजार. काय व्यवहारात बसल्यावर कमी जास्त?
ती काय होईल की?
किती महिन्याचं आहे?
तो बारा महिन्याचा आहे.
बारा महिन्याचं. दात वगैरे काय लावलेत का?
नाही नाही.
नाही नाही. पस्तीस हजार किंमत सांगितली. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आहे का?
नाव नाना खरात.
ॲड्रेस,
तर काय पत्ता आता बाज, गाव बाज.
पत्ता? हां हां हां. मित्रांनो पा पाहू शकता पस्तीस हजार रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे. खिल्लार जातीमधून, देशी खिल्लार या जातीमधून ते खोंड आहे. पस्तीस हजार रुपये त्यांनी सांगितलेले आहे.
मामा धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
अकोला.
अं, किती महिन्याचं वासरू?
ते तेरा महिन्याचं.
अं, जात जातीवर का, का कुठल्या जातीचं ते?
खिलार जातीचा.
खिलार. अं, काय शर्यतीसाठी सांभाळलेलं का? शर्यतीसाठी का?
हां, शेतीसाठी.
चांगलं पळते का ते?
होय.
काय सांगितलं किंमत त्याची?
त्याची पंचावन्न.
पंचावन्न. काय व्यवहारात बसल्यावर कमी जास्त?
होईल की काय तर.
कितीपर्यंत?
पन्नासला देऊ.
पन्नास एकपर्यंत.
हम्म.
तर मित्रांनो पा पाहू शकता अतिशय चांग चांगल्याने स रगेल या ठिकाणी कोण दिसतंय. पंचा प पंचावन्न हजार त्यांनी किंमत सांगितलं, पन्नास हजारपर्यंत त्याने त्यांचा व्यवहार सांगितलेला. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सुभाष सप्पा गेजगे.
पज मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव सहासष्ट चोपन्न झिरो नऊ एकोणसत्तर.
बरं, कसा आहे बाजार आजचा?
बरं आहे कोणाचं?
बरं आहे, धन्यवाद.
केवढं गेलेलं बरं काय?